साक्षी, अय काय चालू आहे?
हं? काय
काय आज बनवाली पाहिजे जेवायला?
चकुल्या बनवायले.
हा
चकुल्या.
चकुल्या मी तर नाही हो खाल्ल्या कधी.
हम्म नाही खाल्लं?
नाही बा. चकुल्या म्हणजे काय असतंय?
होय खाल्लं नाही.
आता काय करायचं ह्याचं? भाजायचं का?
हो का?
हा
वरणाला दिली फोडणी.
हा आता म्हणजे ते चपात्यासारख्या भाजायच्या आणि वरणासोबत खायचे का?
ते वरणात वरणात टाकायचं शिजवाय.
हम्म
हम्म मग चकुल्या बनायच्या याला.
हा काय बी कसं नाही हो
तुम्ही खाल्लं ना कधीच? होय.
आपण खाल्लेलं कधी.
हं
आपण काठची कोंडुळे का ती म्हणलेलं खाल्लंय, पण हे असलं चकुल्या नाही हो कधी खाल्लेलं.
हम्म वरणाला हे आली का उकळी, मग टाकायचं वरणात.
काय पण हा काय बी आण तुझा नवीन असतो प्रकार.
होय नवीनच, जुनच आहे हे.
हा काय जुना मी नाही अशा आधी कधी बघितले.
हं.
काय खरंच काय
बर आता खावा.
म्हणजे हिवरणच केलंय का?
हा वरण वरण सपक वरण.
शेम हा
हं. आता ह्याला उकळी फुटली काय टाकायचं वरणामध्ये टाकायचं आणि शिजवायचं.
वरणामध्ये हे टाकायचं आणि शिजवायचं का? म्हणजे कसं बी लागूचा मग त्याच्या ऐवजी चपाती करून त्याच्यात त्याच्यात चुरून खाल्लेलं प मग त्याच्यामध्ये चुरून खाल्लेलं परवडत नाही का?
कसं बी म्हणजे कसं बी नसतं चांगलं लागतंय उलट. हम्म
चपातीमध्ये चपाती वरण.
बर नका खाऊ, राहू द्या.
ए बाई खावं लागेल. हे काय
तर इथं काढू काढू ठेवते मी. हा
हे काय?
चकुया उलटन चपाती केली
अरे गोल गोल तरी करायचे ना मग. हे असले स्टाईल नवीन काय शांती की बाबा पोरगी. आता एवढ्या पिठाच्या बनवायच्या का?
गोल गोल नाही. हा हो मला बनवू लागा.
हा मग तर का मग तर ते कुकरच सगळं भरून जाईल फुल.
चला मग समजा जणाला
चांगलं आहे बाबा.
बनवू लागतो का मला चकुल्या?
<coughs> काय? हा हा मी नाही बनवून लागणार.
एवढ्या मोठ्या पिठाच्या करायच्यात. मला उकळी बी नाही गॅस.
बनवा बनवा रे तुमची तुम्ही.
बसा की बनवू लागा.
हा हा नवीन काय बी लागली बनवायला. चकुल्या बनव अगं काय बनव.
मी असं करू करू देते, तुम्ही टाका लगेच असं. बसा इथं.
हा मी नाही बनवणार.
आ बसा बसा आणलंय.
नाही का मला टेस्ट बघायची एकदा कशी बनवायची तू नवीन काय आहे.
असं करायचं बघा एक त्रिकोणी.
मी त्याच्यामुळे व्हिडिओ सुद्धा काढायलोय. नेमकं आपल्या फॉलोअर्सला सबस्क्राईबला तरी सबस्क्राईबला तरी ओळखू येते का बघू कुणी कुणी खाल्लंय ही मग समजा ना आपण.
हम्म
हा कमेंटमध्ये आपण म्हणू
खाल्लेले जणाने.
हा मी नाही आपल्याला नाही खाल्लेलं. मग ती बघू ना मीच नाही खाल्लं का कुणी कुणी नाही खाल्लं, मग आपल्या सबस्क्राईब ना कुणी कुणी नाही खाल्लं हे मला बघू दे. हा
आता डबल बनवते एक.
बनव अजून अजून एक भाकर बनवायची चपाती. पण त्याला उलताना कापायचं.
हम्म
काय बी म्हणते बाबा पोरगी कोणी शिकवत आहे का तुला असलं काय बी नवीन नवीन प्रकारचं?
हा ते मी नाही याच्या आधी कधी बघितलेलं.
नवीन नाही, जुनच आहे. हम्म बघितलं नसता.
आयला मग हे भारी आहे ना, सोपं आहे माणसाला करून खायसारखं का नाही?
मला हम्म तुम्हाला येते का असं लाटायचं?
मग येईन ना ह्याला काय वरण करायचे आणि त्याच्यामध्ये टाकायचं. म्हणजे चपा चपात्या का केल्या असत्या, चपात्या करून पुन्हा त्या अजून किती कुठं आहे का पुन्हा कापायचं, पुन्हा ते तुकडे बाजूला काढायचे, पुन्हा त्याच्यामध्ये टाकायचे.
चपाती.
त्याच्याऐवजी वरण आणि चपाती केली तर लगेच खाताना चपाती भाजली तर झालं. मात्र हे असं करायचं, कापायचं, त्याचे असे तुकडे करून ठेवायचे, झाली.
हम्म झाले बघा.
तेवढ्याला आहेस तू पटपट करा.
काय एवढं अवघड आहे?
हम्म हम्म
झाली का नाही? आता हे असं कापायचं बघा, असं कापायचं.
हा हो
ह्याला उकळी जाईना झाली या.
हा आली का? आली का नाही?
नाही आले.
नाही काय बी नवीनच प्रकार बनवायला लागली ही पोरगी. खाऊन एकदा मला बी बघायचं आहे. चकुल्या चकुल्या साक्षी बनवायला लागली चकुल्या. चकुल्या का चकुल्या? होय
काय ते म्हणा
काय सांगा, मला माहित नाही. चकुल्या चकुल्या नाही नाव ऐकून मला हसवलंय.
चकुल्या.
चकुल्या चकुल्या तू खाय चकुल्या, काप चकुल्या. ऐसे कैसे दे दू.
तुम्ही पटपट टाका. आता आली उकळी, टाका हे.
टाकू का? मी बी टाकतो, तुला मदत करू लागतो. हा असे बाजू बाजूला टाकायचे का एकदा टाकू सगळे?
असं असं कसा एक एक टाका की हे असं एक एक तसं चिटकून बसते की चपातीच होईन, गोल गोल हुंडाच होईन.
हा एक एक टाकू. बर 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 टाकाय लागले. होय बाई.
मोकळं मोकळं तर उद्या म्हणून हे असं का कापलंय?
बर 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 मॅडम,
एकदाच टाकायला समजा.
बर बर मैडम, हमें मालूम नहीं था इसलिए हम कैसा भी डाल रहे हैं, लेकिन तुम्हें मालूम हो, दिखाओ एक बार पब्लिक को आपका आपकी कला, आप क्या क्या खाने में बनाती हो.
काय
जमाली का हिंदी आपली?
मग
जमाली ना?
जमायली की.
आता उकळी कशी, पाक बंद झाला का गॅस?
मी बंद केलाय.
का?
दमादमाने अजून एवढं करायचं म्हणून दमादमाने उकळू द्यायचं एकदाच.
हम्म हम्म
मग हे करूच तर शिजते की तवर.
हा
हम्म हे बी टाका लगेच.
हो.
टाका.
बर. आग माय, खाण्यासाठी करू लागा लागन, उशीर झालाय असावी का नाही?
हम्म, स्वयंपाकाला उशीर झालाय.
का असे आज उशीर का केला?
आज करू वाटत नव्हतं स्वयंपाक,
म्हणून बर जाऊ दे, मी बी शिकून निघन तेवढाच तुझ्यामुळं, का नाही?
म्हणून म्हणलं असं पटपट टाकायचं एक एक करून
हां हा
असं टाकायचं.
इकडे बघ एकदा.
काय
हां टाका टाका पटपट.
बघा कसे टाकायचे, बघा मी कसे टाकायले.
हा हो की राव,
असं मोकळं मोकळं टाकायचं उकळतं पाण्यात.
एक नंबर टाकतीस ना तू, एक नंबर टाकतीस ना. हा सुपर हिट. हा
आता एवढं मोठं पीठ.
झालं का तुझा? काय लवकर उरकत नाही बाई. तुम्हाला झाले आता बोलव. तुझ्या अजून केवढं मोठे पीठ आहे. हा आता किती वेळ लागेल अजून खायला?
बरं जावा मग इथं बस, मला बोलत तर बसा की.
कशाला नका, आता मी बाहेर जातो.
असं मला एकटीला बोर होईल वा.
नका बोल नका.
बसा इथं बोलत
हा तुला लय वेळ लागते, मी जातो.
जावा मग.
बनी लगी बोलव, लवकर लवकर बनव. हा <coughs> बरं का?
नाही नाही बोलणार, जावा
हा नाही बनणार बरं का? जा रहा हूँ जा रहा हूँ छोड़ के. जाऊ का मग?
जावा.